पाहतात Pandharpurch Nirbhid Mat. उभ्या महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेल्या माढा विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आज आपल्यासोबत आहेत, अभिजीत आबा पाटील. प्रचाराच्या तोफा थांबल्यात. आबा, काय सांगाल, कसा आजपर्यंतचा प्रवास राहिला? थोड्याच दिवसात तुम्ही धक्का किंग म्हणून एक ओळख निर्माण केली ह्या भागामध्ये, काय सांगाल त्याबद्दल?
नमस्कार. आपल्याला जसं आपण मागाशी विचारलं धपका किंग म्हणून, ही धपका किंग ओळख ही आमचे सहकारी मित्र नितीन बापू कापसे साहेब यांच्या कापसेवाडीच्या कार्यक्रमामध्ये, द्राक्षाच्या कार्यक्रमामध्ये मी ऊसावरती एक धपका देतो असं शरदचंद्र पवार साहेबांच्या समोर वक्तव्य केलं होतं. आणि ग्रामीणमधला असल्यामुळं ग्रामीण शब्द धपका हा इतका प्रसिद्ध झाला आणि मग ऊसाच्या दराची कोंडी फोडली, ऊसाच्या दराची स्पर्धा लागली आणि मग सामान्य घरातल्या सामान्य ऊस उत्पादकाला वाटायला लागलं की हा धपका, आणि म्हणून धपका किंग लोकांनी मला बोललं जातं. मी कारखाने बंद पडलेले चालवले म्हणून लोक कारखाना चालवणारा माणूस म्हणायला लागले. ही माझ्यासाठी कितीतरी कोटी रुपयापेक्षा मोठी मौल्यवान मला मिळालेले जे पदभूषण आहेत ही माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहेत आणि हीच भूमिका आम्ही आयु आयुष्यभर अखंड ठेवू. या निवडणुकीमध्ये देशाचे नेते शरदचंद्र पवार साहेबांनी एका शेतकऱ्याच्या पोराला त्या ठिकाणी निवडणुकीमध्ये उमेदवारी महाविकास आघाडीच्या वतीनं दिली आणि माझा उमेदवारी अर्ज भरायला या राज्याचे नेते, आमचे मार्गदर्शक मोठे दादा विजयसिंह मोहिते पाटील साहेब, खासदार धैर्यशील मोहिते पाटील साहेब आणि आमचे सर्व माझे माढा मतदारसंघातील मान्यवर या ठिकाणी उपस्थित होते. माझ्या आई होत्या, हबप मधुकर आबा नाईक नवरे, अशा सर्वांच्या हातनं त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरला. आणि अर्ज भरत असताना खूप मोठ्या ताकदीनं लोकं त्या ठिकाणी आली होती. त्या ताकदीनं ज्या उन्हामध्ये सभा झाली ते ऊन तळपत असताना शेतकऱ्याची पोरं म्हणून त्या निवडणुकीचा अर्ज भरला आणि अर्ज भरत असताना आत्ता शेवटची काल पवार साहेबांची, आज नितीन मनगुडे पाटील साहेबांच्या, अशा जयंत पाटील साहेब, रोहितदादा, ओम राजे निंबाळकर साहेब, अमोलजी कोल्हे साहेब या दिग्गजांच्या सभा या ठिकाणी झाल्या आणि लोकांचा प्रचंड असा प्रतिसाद मिळाला. या धैर्यशील मोहिते पाटील साहेबांच्या सभा झाल्या आणि यातून वातावरण एक ढवळून निघालं आणि या उत्साहाच्या वातावरणात काल पवारसाहेबांच्या सभेनंतर याला एक वेगळ्या लेवलवर निवडणूक गेली आणि यामुळं उद्याच्या निवडणुकीमधला विजय हा शरदचंद्र पवार साहेबांच्या उमेदवाराचा राहील.
आबा, काय सांगाल, माढ्यामध्ये मागील तीस वर्षापासून सत्ता आहे. ज्या लोकांची सत्ता आहे त्या लोकांचं वर्चस्व इथं जास्त आहे. आज तुम्ही नवखे उमेदवार आहात, तुमच्यावरही तिकडून आरोप होत आहेत की बाहेरच्या माणसाला निवडून देऊ नका, आपला माणूस पाहिजे, त्यावर काय सांगाल?
खरं तर आपण बघितलं पाहिजे की भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला घटना दिली आणि ज्या घटनेप्रमाणे तरतुदीनुसार मी माझा उमेदवारी अर्ज भरला, मला पवारसाहेब मोठ्या दादांनी तिकीट दिलं आणि माझा उमेदवारी अर्ज वैध ठरला. याचा अर्थ मला उभारण्याचा अधिकार आहे. विशेषतः मी बाहेरचा आहे म्हणणाऱ्या लोकांना माझा माढा मतदारसंघात स्वतःचं देगाव गाव आहे, माझं स्वतःचं मतदान मतदारसंघात आहे आणि मी गेल्या पंधरा वर्ष आपण बघितलं तर ही लोकांना पंढरपूर तालुक्यात बेचाळीस गावांनी मतं टाकली, त्यावेळेस कधी म्हणली नाही ती बाहेरचे आहेत. आज जे उमेदवार आहेत ह्यांचं गाव आहे निमगाव, ते निमगाव येतं करमाळा मतदारसंघात, मग हेच उपरे आहेत आणि त्या ठिकाणी माझ्यासारख्या उमेदवाराला त्या ठिकाणी लढवया वृत्तीनं न लढता अशा काहीतरी वेगळ्या आरोप करून त्या ठिकाणी सावंत सर आणि दादा तीस वर्षाची एकमेकाची हाडवैर असणारी लोकं अशा कारणावरती एक येणं हे मला काही कारण देण्यासारखं वाटत नाही. परंतु आता सगळे नेते एकदम ओके चालू आहे, त्यामुळे तुम्ही अर्थ समजून घ्या.
मागील पंधरा दिवस झाले तुम्ही प्रचार करताय, तुमच्या मागं जनसमुदाय मोठा आहे, पण असं वाटतंय का की हा जनसमुदाय हा तुमच्या मागं उघडपणे आलाय, पण असा बराचसा काही जनसमुदाय आहे की तो छुपा आहे, तो तुमच्याकडे येण्याचा प्रयत्न करतोय, त्यांना तुम्ही काय आव्हान द्याल? म्हणजे त्याच्यामध्ये तुमचे पै पाहुणे पण असतात, त्यांचे नातेसंबंध असतात, ते त्या वेगवेगळ्या संस्थांमध्ये कामाला असतात, त्यांच्या अडचणी होतात, त्याबद्दल त्या मतदारांना तुम्ही काय आव्हान कराल?
मला कालच्या या प्रचारामध्ये एक गोष्ट सामोऱ्यानं जाणवली की लोकं इथली दहशतीखाली होती, ऊस नेतील का नाही, ऊसाच्या अडचणी आणि अशा दहशतीला जुगारून ज्या मोठ्या प्रमाणात लोकं त्या ठिकाणी बाहेर पडलेत त्यांना दिलासा देण्याचं काम देखील आम्ही करू. उद्याच्या काळात विठ्ठल कारखाना आठ हजाराचा चौदा हजार टन झाला आहे, त्यामुळे सगळ्याचा ऊस नेऊ हा विश्वास मी सगळ्याच्या मनामध्ये दिला, म्हणून मोठ्या प्रमाणात लोकं बाहेर आली. परंतु काही लोकं त्या ठिकाणी काही कारणास्तव काही अडीअडचणीमुळं त्या ठिकाणी उघड भूमिका घेऊ शकत नाहीत, परंतु त्या सर्वांचं पवारसाहेबांवरती प्रेम आहे आणि उद्याच्या निवडणुकीत पवारसाहेबांचा विजय करण्यासाठी ती लोकं भरभरून मतदान करतील असं मला विश्वास वाटतो.